हरतालिकेच्या नैवेद्यात सामान्यतः गोड पदार्थांचा समावेश केला जातो. यामध्ये पुरणाची करंजी, मोदक किंवा इतर गोड पदार्थ बनवले जातात. पण हा नैवेद्य हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे उपवास सोडताना दाखवावा. पण ज्या दिवशी उपवास आहे त्या दिवशी कोणत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा ते जाणून घेऊया. तर हरतालिकाच्या उपवासाच्या दिवशी काहीही न खाता पिता हा उपवास करण्याची परंपरा आहे. पण पाणी, दूध, फळ घेऊनही तुम्ही उपवास करू शकता. ज्यांना अगदीच दिवसभर उपवास करणं शक्य नाही त्यांनी संध्याकाळी 7 नंतर फराळीचे पदार्थ खाऊनही उपवास करू शकता. पण सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेत पूजा आरती करताना तुम्हाला जो नैवेद्य दाखवायचा आहे त्यामध्ये दूध साखर, खडीसाखर, गुळखोबरं, पंचामृत, सुकामेवा ज्यामध्ये काजू, बदाम, मनुका, पिस्ता, अंजीर, अक्रोड हे सर्व पदार्थ ठेवण्याची गरज नाही. यापैकी एखादा पदार्थ तुम्ही नैवेद्यामध्ये ठेवू शकता. आणि पूजेमध्ये जे आपण 5 प्रकारचे फळं मांडलेले असतात ते सुद्धा नैवेद्यामध्येच येतात. तर तुम्ही सुद्धा हरतालिकेच्या पूजेत बिना मिठाच्या पदार्थांचा समावेश करा आणि व्हिडिओतली माहिती आवडली तर सबस्क्राईब करा.